Junnar तालुक्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये मतदारांचा कौल कोणाच्या बाजूने लागेल याबाबतची कार्यकर्त्यांना उत्सुकता आहे. जुन्नरच्या लेण्याद्री या ठिकाणी आता मतमोजणीला 10 वाजता सुरुवात होणार आहे. या ठिकाणी कार्यकर्त्यांची मोठी गर्दी पाहायला मिळते. त्याचबरोबर पोलिसांचा फौजफाटा मोठ्या प्रमाणात ठेवलेला आहे. सर्वच जिल्हा परिषद गटामध्ये आपल्या उमेदवाराचा विजय होईल अशा प्रकारचा दावा या ठिकाणी केला जातोय. 10 वाजता प्रत्यक्षात मतमोजणीला सुरुवात होणार आहे. या ठिकाणी काउंटिंग प्रतिनिधींना आतमध्ये सोडले जाते. तिथे गेटवर गर्दी झालेली आहे. कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये याबाबतची दखल पोलीस प्रशासनाने घेतलेली आहे. आता कार्यकर्त्यांचा आपण जल्लोष पाहतोय. या ठिकाणी सगळेच कार्यकर्ते आपला उमेदवार विजय होईल अशा प्रकारचा त्यांचा दावा केला जातोय. आपल्यासोबत पांडुरंग पवार यांच्या सुनबाई कविता पवार यांचे समर्थक आहेत. काय सांगाल तुम्ही, काय होईल निकाल?
वाणी साहेब नमस्कार. आता निकालाला आता 2 तास बाकी राहिलेले, त्याच्यामुळं 2 तासामध्ये सगळा निकाल समोर येणार आहे. आता आम्ही काही सांगणार.
कोण होईल विजय?
जो विजय होईल त्याला आमच्या शुभेच्छा आहेत.
होईल तो आपलाच.
नाही, तसं नाही, पण जो विजय होईल त्याला शुभेच्छा आहे.
जो विजय होईल त्याला शुभेच्छा अशा प्रकारचं बोललं जातंय. ओतूर गटामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस विजय होईल असा दावा केला जात होता. भाऊ, काय सांगाल ओतूरची परिस्थिती?
नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेसची तिन्हीच्या तिन्ही सीटं निवडून येतील वाणी साहेब.
ओतूरमध्ये आणि बारो जिल्हा परिषद गटामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची बाजी लागेल. त्याचबरोबर राजुरी गट सुद्धा हा राष्ट्रवादी काँग्रेसच बाजी मारणार अशा प्रकारचा दावा केला जातोय. आता मतमोजणी 10 वाजता सुरू होणार आहे. पाहूया नेमका मतदारांचा कल काय असणार आहे आणि या निवडणुकीमध्ये काय निकाल लागू शकतो. इथं जी गर्दी झालेली आहे, मोठी गर्दी आहे, प्रत्येकाला विजयाची आशा आहे. या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना असा सामना झाला. भारतीय जनता पक्षाचे 2 ठिकाणी उमेदवार होते. त्यामुळे या निवडणुकीमध्ये कोणाची बाजी लागते, कोणाचा टांगा पलटी होतोय आणि कोणाचं घोडं फरार होतोय हे 10 नंतर आपल्याला कळायला सुरुवात होईल. 10 वाजता सुरुवातीला पोस्टल मतदान मोजलं जाणार आहे आणि त्याच्यानंतर इतर ठिकाणचं मतमोजणी सुरुवात होणार आहे. साधारण 12 फेऱ्यांमध्ये ही मतमोजणी होणार आहे. कार्यकर्त्यांना प्रशासनाला सहकार्य करा अशा प्रकारचं आवाहन केलं जात आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Lenyadri.